नेपाळमध्ये पंतप्रधान व्हायला तयार कुणी नाही. असा एकमेव संकटात सापडलेला देश आहे जिथं मला पंतप्रधान व्हायचं नाही इथपर्यंत चर्चा सुरू आहे. आणि जे विद्यमान होते ते कपडे फाटूस तर मार खाऊन जनतेचा पळून गेले. जनतेच्या मनाविरुद्ध देशाच्या हिताचं काम न करता फक्त भ्रष्टाचारात आणि हुकुमशाहीत गुरफटलेलं सरकार कसं पायदळी तुडवलं जाऊ शकतं हे नेपाळला जाऊन विचारा. जागते रहो म्हणणारे तुमच्या सोसायटीच्या दारातले ते नेपाळी आज देशातल्या राज्यकर्त्यांना वठणीवर आणत आहेत. ही गोष्ट सामान्य नाही. एकदा विचार करा, लोकांच्या मनातला राग क्रांतीच्या दिशेने जर रस्त्यावर आला तर काय घडू शकतं हे फक्त नेपाळमधले काही व्हिडिओ आणि फोटो पाहूनच लक्षात घ्या. फक्त त्याचा बोध तुम्ही घ्या राज्यकर्त्यांनो.